अहो भाई, ती मेडिकलवाली पोरगी मला लय आवडते यार. तिच्याशिवाय जगू नाही शकत यार मी.
कोणती ती?
टुरूला टुरू लावून जाईल मला तिच्यावर.
फोटो आहे का तिचा?
अरे तुला पाहिलं नाही का तिला? आपण त्या दिवशी गेलतो नाही का सर्दीची गोळी घ्यायला?
हा ठीक आहे. हो, काय भारी पोर आहे ती रे.
अहो, मला एक प्रेम आहे रे तिच्यावर.
असं आहे का? अरे मग मारून दे ना प्रपोज. तू बी काय एवढा ताण घेतो? दे मारून प्रपोज. काय जे पाहू आपण पुढे काय होईन ते होईन. चालत.
अरे पण मी फाटते यार. अरे तिचा भाऊ लय बाराचा आहे ना रे, तिचा भाऊ साला लय बाराचा आहे.
अरे मी पाहिन ना तेले रे, तू मार प्रपोज. काय करीन चाला तो? जास्तीत जास्त काय करीन तो तुले? चाल्या तुले जर त्यानं धक्का बी लावला ना, लय मारू आपण त्याले. तू टेन्शन नको घेऊ, मार तू प्रपोज.
आणि साल्या ती पोरगी ती पोरगी ती पोरीचं नाही साल्या, मार माय प्रेम आहे तिच्यावर. तीन हजार दिली, माय इज्जत घालली तर.
अरे ती पोरगी एवढी गरीब आहे दिशाले. मी ना पाहिली त्या पोरगीला त्या दिवशी, काही नाही, गरीब आहे.
तोंडावून कोणाचं कळत नाही भाऊ, कोणी कसं राहतं म्हणून.
काय ए बाय, पोरगीला तू प्रपोज मारशील, काय बोलीन ती? जास्तीत जास्त तुले नाही म्हणीन ती तुले, नाहीच बोलीन ना ती.
अरे पण मला भीती वाटते ना रे यार.
एक तर हा बोलीन, एक तर नाही बोलीन ती. आणि ती काय जास्त बोलणार आहे का तुले? गरीब पोर आहे ती, मारून दे तू प्रपोज. हा बोलली तर त्या चांगलं नाही ना चाल्या. कशाला हे मनात ठेवतो तू गोष्टी? मनात ठेवू नको तू गोष्ट, डायरेक्ट बोलून दे. जे त्या हृदयात आहे ना ते समजू दे तिले.
अरे मला भीती वाटते यार, पण जाऊ दे रे, जाऊ दे ना यार रे, काय रिकामं त्या गोष्टीमध्ये.
नाही रे, चाल तू प्रपोज मार, मी येतो मागे. चाल तू,
अरे आपल्याला करिअरवर फोकस करणं आहे, पोरच्या नादाला लागतो का साल्या?
चाल तू मार प्रपोज, चाल तू, आपण पाहू.
बरं चाल, मारून तू साला, चल.
तर थांब रे, तू नाही घाबरतो, मी नाही का सोबत? चाल तू. आणि एवढा लूज काय आहे?
I really like you. Do you like me? Tell me what your you are in मन. Please tell me your feelings. I like you very much. Say me yes or no. Answer me in yes or no.
अरे इंग्रजांच्या पोटच्या तुही लायकी का मला प्रपोज मारायची? आ? अरे तू तर थोबाड पाहिले का? डुकर गो खात तसं तोंड येतोय. काय प्रपोज मारतो तू? त्या माईले प्रपोज मारेल का तू कधी? आ? असं मारतो का प्रपोज? माय बहीण आहे का नाही त्या घरी? अरे तू लायकीच नाही, वय तिकडे. येतो साले कुठून बी छपरी साली फक्त.
ओ येडा बोकाचा.
पाखरा आझाद केलं तुला.
बोलून घेता तुला जे बोलणे ते. हम्म, ही सकात आहे आणि असं.
अरे इंग्रजांच्या पोटच्या इंग्लिश मधून काय प्रपोज मारतो?